सगळे आलेत का बघा, लहान मोठे, लेकरं, बाळ, म्हातारे कोतारे,
किती सेकंदाचा व्हिडिओ आहे ते सांगा.
लेकरं, बाळ, म्हातारे कोतारे.
किती सेकंदाचा व्हिडिओ आहे ते सांगा.
अ, दोन दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर येथे अ, पत्रकारावर जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यास निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर आणि डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे सर, तसेच या ठिकाणी उपस्थित ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय आंबेकर साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अंबाजोगाई शहरातील पत्रकार बांधव एकत्रित येऊन या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना कडक असं शासन व्हावं ही या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत.
महाराष्ट्रामध्ये पत्रकारावरील हल्ले हे वारंवार वाढताना दिसून येत आहेत आणि आपण पाहतो की गणेश विसर्जनाच्या वेळेस पण मुंबईच्या एका पत्रकारावर, मिरगे नावाच्या पत्रकारावर एक भ्याड हल्ला झाला. त्याचबरोबर पुण्यामध्ये एका महिला पत्रकाराची छेड काढण्यात आली आणि नुकतंच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जवळपास पाच ते सहा पत्रकार हे त्या ठिकाणी जो कुंभमेळा होणार आहे त्याचं म्हणजे माहिती घेण्यासाठी, त्याचं शूटिंग करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणच्या टोलनाक्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी त्यांना बेदम अशा प्रकारची मारहाण केली. या सर्व घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पत्रकार बांधव, आम्ही मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय एस एम देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज अंबाजोगाई शहरातील सर्व हल्लाविरोधी कृती समिती असेल, मराठी प तालुका मराठी पत्रकार परिषद असेल, डिजिटल मीडिया परिषद असेल, या सर्वांनी मिळून या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. आणि या निवेदनाद्वारे आम्ही जे काही हल्लेखोर आहेत त्यांना कठोर शासन व्हावं आणि पत्रकार हल्लाविरोधी कायदा आहे हा या ठिकाणी त्याची कडक अंमलबजावणी करावी अशा प्रकारची आम्ही मागणी करत आहोत.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही नाशिक येथे झालेल्या पत्रकारावर पत्रकारावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं आम्ही एकत्रित आलो आहोत. आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रात मागील काही वर्षापासून पत्रकारांवरील भ्याड हल्ले दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. कुठेतरी या लेखणीला प निर्भीड पत्रकारिता करत असताना कुठेतरी या ठिकाणी दाबण्यासाठी राजकीय मंडळीकडून असो किंवा इतर व्यक्तीकडून असो मोठ्या प्रमाणात दबाव तंत्र निर्माण केले जाते. त्यातून हल्ले करण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत असा दिसून असं दिसून येत आहे. आम्ही प्रशासन आज परवा दिवशी जो त्र्यंबकेश्वर येथे तीन पत्रकारावर हल भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही मराठी पत्रकार परिषद अंबाजोगाई, डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाईच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि सरकारला इशारा देऊ इच्छुक, हे पत्रकारावरील भ्याड हल्ले तात्काळ थांबवा व पत्रकार संरक्षण कायदा लागू करावा.